नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे जंगल हमारा, राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे जमीन हमारी, राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे पानी हमारा, राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
गोसीखुर्द प्रकल्पग्रस्त जे लोक आहेत, ज्यांचे घरं आज काठावर आहेत, ज्यांचे घरं आज मध्यंतरी आहेत, अशा लोकांना अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. सरकारने आश्वासनं दिले, राजकीय पक्ष यामध्ये समाविष्ट झाले, त्यांनीसुद्धा आश्वासनं दिले, पण अजूनही गोसीखुर्दच्या लोकांना न्याय मिळाला नाही. बेरोजगारी वाढलेली आहे, का हाताला काम नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा हक्काचा अधिकाराचा पैसासुद्धा अजून पूर्णतः त्यांना मिळाला नाही. अंशबाधित म्हणा किंवा पूर्णतः बाधित म्हणा, यांना अजूनही अधिकार मिळालेले नाही. यासाठी सरकारला दोषी धरून आम्हाला आता आम्ही आज गोसीखुर्द संघर्ष समिती आणि बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पक्ष यांच्या वतीनं डॉक्टर सुरेश माने सरांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहोत, त्यांना आपल्या हक्काची मागणी करत आहोत. ह्या चेतावणी म्हणून आहे, जर असं झालं नाही आम्ही नागपूरला मोठा विधान भवनावर पुन्हा मोठा मोर्चा काढू. इलेक्शनच्या आधी जर पुन्हा कुठं अधिवेशन भरत असेल त्या ठिकाणी आम्ही आधी जाऊ आणि मागू. जर तेवढी करून आम्हाला आमच्या हातात शस्त्र घ्यायला सरकारने भाग पाडले, ही आमची चेतावणी आहे. बेरोजगार जे युवक आहे ते हातात शस्त्र घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढंच बोलतो, जास्त बोलायचं नाही.
माझे नाव शिवशंकर महादेवराव माटे. मी अंशतः बाधित प्रकल्पग्रस्तांचा प्रेसिडेंट आहे. माझ्या गावामध्ये <clears throat> प्रकल्पग्रस्तांचे तो तुमचा GR 2013चा वाटप करण्यात आला, त्यामध्ये पूर्णतः बाधित आणि अंशतः बाधित दोन भाग पाडले. तर अंशतः बाधितवाल्यांना 2.90 लाख रुपयाची मजुरी देण्यात आलेली नाही. आमच्याच गावामध्ये हा प्रकल्प असून आम्हाला 35 वर्षापासून एक बुंद पाणी मिळालं नाही आणि त्यामुळे आमची परिस्थिती हलाखीची झालेली आहे. तरी अंशतः बाधित हा शब्द काढून आम्हाला मजुरीची म्हणजे 2,90,00,000ची जी ही रक्कम आहे ती आम्हाला ताबडतोब देण्यात यावी आणि आमचा प्रश्न सोडवण्यात यावा, नाही तर आम्ही आत्महत्यासुद्धा करण्यास तयार आहोत. यानंतर याला Maharashtra सरकार जबाबदार राहील. एवढं बोलून मी आपलं भाषण संपवतो.